मंडळी नमस्कार, तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तुम्ही माझ्या बाजूला ना आज खूप सारे indoorplants बघत आहात. म्हणजे मी मधोमध बसलेली आहे आणि माझ्या दोन्ही बाजूला भरपूर indoorplants आहेत. तर मंडळी आपण जाणून घेऊया सगळ्यात आधी की आपल्याला आपल्या घरामध्ये अशा प्रकारची झाडं ठेवली पाहिजेत ह्याची जाणीव कधीपासून झाली. तर बघा, आजकाल आपल्यासमोर सर्वात मोठी समस्या कुठली आहे तर ती म्हणजे वायू प्रदूषण. म्हणजे आपण बाहेर जे जातो ते सुद्धा मास्क लावूनच बाहेर जातो. त्यानंतर आजकाल घरातली हवा सुद्धा प्रदूषित व्हायला लागलेली आहे. मग जर घरातली हवा प्रदूषित झाली तर घरात तर आपण 24 तास काही मास्क घालून फिरू शकत नाही ना. मग अशा वेळी काय केलं जातं किंवा अशा वेळी काय केलं पाहिजे? तर काही लोक काय करतात की बाहेर जे इलेक्ट्रॉनिक एअर प्युरिफायर मिळतात ते घरी आणून बसवतात. पण प्रत्येकजण असं करू शकत नाही. नासाने अभ्यासांती हे सिद्ध केलेलं आहे की अशा काही वनस्पती आहेत की त्या वनस्पती जर आपण घरामध्ये आपल्या ठेवल्या तर त्या वनस्पती काय करतात की आपल्या हवेतील जे प्रदूषक आहेत तर ती काढून टाकतात आणि ती हवा शुद्ध राखतात. तर आता ही हवेतली प्रदूषकं कुठली आहेत तर आपल्याला माहितीच आहे सगळ्यांना की कार्बन मोनॉक्साईड किंवा झायलीन, बेन्झीन यासारखी, टोल्युइन यासारखी जी प्रदूषकं आहेत ती आपली हवा प्रदूषित करत असतात. तर ह्या वनस्पती काय करतात की ही सगळ्या टॉक्सिन्स जी आहेत ती बाहेर काढून टाकतात आणि आपली हवा आहे ती शुद्ध करतात. म्हणजे आपल्याला 24 तास शुद्ध हवेचा पुरवठा ह्या सगळ्या वनस्पती किंवा ही सगळी झाडं करत असतात. तर नासाने रेकमेंड केलेली ही सगळी झाडं आता माझ्या आजूबाजूला आहेत, त्यापैकी बऱ्यापैकी आहेत माझ्याकडे. तर आज आपण ह्या सगळ्या झाडांविषयी जाणून घेणार आहोत. पण मग जेव्हा आपण असं ठरवतो ना की घरामध्ये छान छान झाडं ठेवायची, तेव्हा सर्वात आधी आपल्या पुढे प्रश्न उभे राहतात ते म्हणजे कुठल्या प्रकारची झाडं घरात ठेवायची किंवा मग त्यांना पाणी कसं द्यायचं, त्यांना कुठल्या प्रकारच्या मातीमध्ये आपण लावायचं, हे सगळे प्रश्न उभे राहतात. किंवा मग बाहेर आपल्याला माहिती आहे की त्या झाडांना व्यवस्थित सूर्यप्रकाश मिळत असतो किंवा इनडायरेक्ट लाईट तरी मिळतच असतो, पण मग घरामध्ये तर त्यांना समजा इनडायरेक्ट लाईटसुद्धा नाही मिळाला किंवा सूर्यप्रकाश नाहीच मिळाला, मग ही झाडं जगणार नाहीत का? असे बरेच सगळे प्रश्न आपल्यासमोर उभे राहतात. आणि जेव्हा असे प्रश्न आपल्याला पडतात आणि त्यांची उत्तरं देखील आपल्याला सापडत नाहीत किंवा मिळत नाहीत, तेव्हा मग आपण काय करतो, आपण हा जो विचार आहे ना तो मनातून काढून टाकतो की नको ठेवूया घरामध्ये झाडं. तर असं सगळं होतं आपल्या बाबतीत. पण आजचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर ना तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला नक्की मिळतील. तर म्हणजे आजच्या व्हिडिओसाठी सगळ्यात आधी एक लाईक करा. आपण सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सगळ्यात पहिला पॉईंट आहे की घरामध्ये आपण कुठल्या प्रकारची झाडं ठेवू शकतो. तर बघा, घरामध्ये indoorplants जे आपण ठेवणार आहोत ना त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी आहे ती मी आज तुम्हाला दाखवते. तर बघा, माझ्या बाजूला हे प्लांट आहे स्नेक प्लांट. तर हे प्लांट असं आहे की हे प्लांट आपल्याला 24 तास ऑक्सिजनचा पुरवठा करत असते. म्हणजे हे प्लांट आपण बेडरूममध्ये सुद्धा ठेवू शकतो, कारण 24 तास ऑक्सिजन देत असतं. तर हे सर्वात महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर दुसरं हे जे आहे हे zzplant आहे.
तर हे सुद्धा आपण घरामध्ये ठेवू शकतो. त्यानंतर माझ्याकडे बघा, इथे मी तुम्हाला दाखवते, हे spiderplant आहे. बघा, spiderplant मी दोन्ही बाजूला इथे पण ठेवलेला आहे. बघा, दोन्हीकडे तुम्हाला दाखवते. हे बघा किती छान प्रकारे हे ग्रो होते spiderplant. तर हे सुद्धा हवा शुद्ध करण्याचं काम करत असते. तर हे सुद्धा आपण घरामध्ये ठेवू शकतो. त्यानंतर हे जे आहे ना छोटंसं बघा, हे मी कटिंगनी लावलेलं आहे. हे चायनीज एव्हरग्रीन आहे. हे agloenemema म्हणतात त्याला. ॲग्लोनिमाच्या अनेक व्हरायटी असतात, त्यापैकी हे आहे. खूप सुंदर सुंदर व्हरायटी असतात, त्यापैकी बघा हे खूप छान आहेत पानांचा रंग वगैरे. तर हे सुद्धा हवा शुद्ध करण्याचंच काम करत असते, तर हे सुद्धा आपण ठेवू शकतो. त्याच्यानंतर हे dracaena ची व्हरायटी आहे, dracaena पण आपण घरात ठेवू शकतो. हे एक झालं. त्याच्यानंतर माझ्या पाठीमागे इथे तुम्हाला दिसते हे उंच असं मोठं आहे, हे rubberplant आहे, हे आपल्याला ठेवता येतं. त्याच्यानंतर ना हे छोटंसं आहे बघा माझ्याकडे, हे ना calaethea आहे, अगदी लहानशा पॉटमध्ये मी लावलेलं आहे calaethea. तर हे पण आपण indoor असं ठेवू शकतो, फक्त याला ब्राईट लाईट लागतो थोडा, त्यामुळे असं खिडकीजवळ वगैरे ठेवा जिथे याला इनडायरेक्ट लाईट मिळत राहील, अशा ठिकाणी हे ठेवलं पाहिजे. तर आपण सगळी लिस्ट पाहिली की कुठल्या कुठल्या प्रकारची प्लांट आपण घरामध्ये ठेवू शकतो. आता हे जे प्लांट आपण घरामध्ये ठेवतो ना, याच्यामध्ये अगदी एव्हरग्रीन जे प्लांट आहे ते अजिबात विसरून चालायचं नाही, ते कटिंगनी सुद्धा आपण लावू शकतो असा प्लांट आहे. आणि ते म्हणजे पोथोज. बघा हे गोल्डन पोथोज आहे, माझ्या बाजूला अगदी भिंतीवर छान चढते. तर हे तर आपण लहान छोटीशी कटिंग पाण्यात पण लावू शकतो, मातीत पण लावू शकतो. पोथोजच्या दोन व्हरायटीज आहेत माझ्याकडे. हे जे आपण पाहिलं ते गोल्डन पोथोज आहे आणि हे दुसरं बघा हे हँगिंग प्लांटरमध्ये मी लावलेलं आहे, तर हे निऑन पोथोज आहे. म्हणजे पोथोजच्या अनेक व्हरायटी येतात, त्यापैकी ह्या दोन व्हरायटी मी इथे लावलेल्या आहेत. तर आपण अशा प्रकारे ही सगळी plants घरामध्ये ठेवू शकतो. तर दुसरा आता मुद्दा काय येतो की घरामध्ये प्लांट लावताना ना ह्यांची माती कशी तयार करायची. तर बघा माती कशी असली पाहिजे, तर नेहमी माती तयार करताना ना अशा प्लांटसाठी काय करायचं की आपण जी माती घेतो ती एक भाग माती घ्यायची, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक भाग कंपोस्ट टाकायचं. आता हे कंपोस्ट जर तुम्ही घरी तयार केलेलं असेल तर उत्तमच, पण जर तुम्ही घरी तयार केलेलं नसेल तर बाजारात मिळणारं शेणखत जे आहे किंवा गांडूळ खत जे आहे त्याचा एक भाग ते एक घ्यायचं आपण, आणि त्याच्यानंतर रेती घ्यायची, म्हणजे रिव्हर सँड जी मिळते ना ती एक भाग घ्यायची. कारण कसं आहे की ही सगळी जी झाडं आहेत ना ही झाडं अशी आहेत की यांना पाणी देताना ना त्या पाण्याचा व्यवस्थित निचरा झाला पाहिजे. मग अशा पद्धतीने जेव्हा आपण माती तयार करतो ना तेव्हा त्या पाण्याचा व्यवस्थित निचरा होतो, पाणी तिथे कुठेही साठून राहत नाही, सॉगी होत नाही ती माती अशी, आणि मग ती झाडं जी आहेत ना ती व्यवस्थित त्यांची वाढसुद्धा होते. कारण काय, पाण्याचा निचरा झाला नाही ना तर ती रूट्स जे आहेत ते खराब होऊ शकतात आणि मग पर्यायाने झाड खराब होतं. त्यामुळे माती तयार करताना खूप काळजी घ्यायची. तर हे झालं मातीविषयी. त्यानंतर पाणी कसं द्यायचं हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तर बघा, पाणी आता घरात आपण ठेवलेली आहे ती सगळी plants, मग पाणी देताना काय काळजी घ्यायची. आता हे सगळ्यात आधी बघूया zzplant. तर हे zzplant असं आहे ना की जितकं तुम्ही याच्याकडे दुर्लक्ष कराल ना तितकं हे छान वाढणार आहे. म्हणजे अगदी 8 दिवसांनी याला पाणी दिलं तरी चालतं. म्हणजे मी ह्याला काय करते, दर 8 दिवसांनी एकदा पाणी देते, बस. बाकी ह्याच्याकडे आपण लक्ष द्यायचं नाही. जितकं मी म्हटलं ना, जितकं दुर्लक्ष करू तितकं याची वाढ छान होते. ह्याच कॅटेगरीमधलं दुसरं प्लांट आहे ते म्हणजे स्नेक प्लांट. ह्याला सुद्धा मी दर 8 दिवसांनी पाणी देते. म्हणजे बघा, ही दोन्ही प्लांट जी आहेत ना यांना दर 8 दिवसांनी आपल्याला एकदा पाणी द्यावं लागतं, म्हणजे त्यांची वाढही छान होते आणि ती छान राहतात. तर हे झाले ह्या दोन प्लांटविषयी. त्यानंतर आहे हे चायनीज एव्हरग्रीन किंवा agloenemema. आता ह्याला कसं करायचं, पाणी देताना माती थोडीशी ओलसर अशी दमट राहिली पाहिजे, पण पाण्याचा निचरा व्यवस्थित झाला पाहिजे. मग काय करायचं, माती थोडीशी आपल्याला कोरडी वाटली की पाणी द्यायचं. म्हणजे साधारणपणानं दर 2 दिवसांनी आपण पाणी दिलं तरी चालतं. 2 किंवा 3 दिवसांनी जरी तुम्ही ह्याला पाणी दिलं ना तरी चालेल. फक्त जास्त जर पाणी झालं तर मात्र हे झाड खराब होतं, तेवढी आपण काळजी घ्यायची. तर हे झालं चायनीज एव्हरग्रीन विषयी. त्यानंतर मग आपण बघूया नेक्स्ट आहे आपल्याकडे spiderplant. आता स्पायडर प्लांटला पाणी देताना काय करायचं की याला दर 2 दिवसांनी थोडं थोडं पाणी स्प्रे करायचं, म्हणजे 2 दिवसांनी द्यायचं. रोज दिलं की काय होतं, हे पण जास्त पाणी जर झालं तर खराब होऊ शकतं. म्हणून फक्त स्प्रे करून जर तुम्ही स्प्रिंकल केलं असं पाणी स्प्रेनी असं फवारलं ना पाणी, तर काय होतं की हे जे टवटवीत राहतं आणि छान याची वाढ पण चांगली होते. बघा तुम्ही सगळीकडे बघा छान याची वाढ झालेली आहे याची आणि खूप सुंदर दिसतंय हे झाड. तर अशा प्रकारे पाण्याची आपण खूप काळजी घ्यावी लागते पाणी देताना. माझ्याकडे हातात हे छोटंसं प्लांट आहे calaethea. ह्याला पाणी कसं द्यायचं हे आता समजून घेऊया. तर ह्याला ना पाणी देताना काय करायचं, रोजच्या रोज पाणी द्यायचं, म्हणजे ह्याला रोज पाणी द्यावंच लागतं. तर ह्याची माती जी आहे ना ती थोडीशी ओलसर दमट अशी राहिली पाहिजे, तर ह्याची वाढ खूप छान होते. तुम्हाला दिसत असेल बघा छोटे छोटे शूट्स याला निघतात बघा. इथे पण हे एक नवीन पान निघालेले आहे, इथे पण एक छोटं शूट निघतंय. तर पाणी जर व्यवस्थित मिळालं नाही याला तर ह्याची वाढ खूप चांगली होते. फक्त पाण्याचा निचरा व्यवस्थित झाला पाहिजे ह्याची काळजी मात्र घेतली पाहिजे. त्यानंतर मग माझ्याकडे आहे dracaena. हे जे dracaena आहे ना ह्याला सुद्धा 2 दिवसांनी वगैरे मी पाणी देते. म्हणजे पाणी खूप जास्ती नाही झालं पाहिजे, पण पाणी जे आहे ना ते कमी सुद्धा नाही पडलं पाहिजे, याची आपण काळजी घ्यायची. तर 2 दिवसांनी किंवा दर 3 दिवसांनी सुद्धा तुम्ही याला जर पाणी दिलं ना तर चालू शकते. हे rubberplant बघा, रबर प्लांटचं पण कसं असतं की ह्याला पण दर 3 दिवसांनी मी पाणी देते, म्हणजे पाणी खूप जास्त झालं तर हेही खराब होऊ शकतं. तर ही काळजी आपण नेहमी घ्यायची. आणि पोथोजचं पण तसंच आहे, पोथोजला पण पाणी देताना आपल्याला माती थोडीशी कोरडी वाटली ना म्हणजे 2 दिवसांनी वगैरे आपण पाणी आरामात देऊ शकतो. तर हे सगळ्या आपण झाडांना पाणी कसं द्यायचं हे पाहिलेलं आहे. दुसरं काय करायचं आपण अजून काय करू शकतो, फर्टिलायझरचं फार याला आवश्यकता नसते, पण आपल्याकडे डाळीचं किंवा भात आपण तांदूळ रोज धुतो ते पाणी असतं ना, मग ते पाणी आपण थोडंसं या सगळ्या झाडांना घालू शकतो. रोजच्या रोज थोडं थोडं घातलं तरी चालतं, कारण ते आपलं थोडंसंच निघत असतं ना पाणी, मग ते थोडं फवारलं किंवा ते थोडंसं तुम्ही असं स्प्रिंकल केलं तरी ते चालू शकतं. तर अशा पद्धतीने काळजी घेतली की अजून आपल्याला काही पाण्याची काळजी करावी लागत नाही. म्हणजे किती कमी काळजी आहे बघा यांची. 8 दिवसांनी एकदा पाणी द्यायचं आहे, काहींना 2 दिवसांनी एकदा, काहींना 3 दिवसातून एकदा द्यायचं आहे. म्हणजे रोजच्या रोज आपण बिझी पण राहत नाही या प्लांट्सच्या मागे. तर अशा पद्धतीने पाणी कसं द्यायचं हे आता आपण पाहिलं. आता पुढचा मुद्दा, सूर्यप्रकाश ह्यांना घरामध्ये कसा मिळणार, मग अशा वेळी ही झाडं कशी जगतील किंवा यांना सूर्यप्रकाशाची गरज नसते का, हा महत्त्वाचा मुद्दा उपस्थित होतो. तर बघा, प्रत्येक झाडाला सूर्यप्रकाशाची गरज असतेच, म्हणजे सूर्यप्रकाश नकोच असं कुठलंच झाड म्हणणार नाही, तर प्रत्येक झाडाला त्याची आवश्यकता असते. मग काय करायचं अशा वेळी, तर अशा वेळी अशा कॉर्नरमध्ये तुम्ही झाडं ठेवा की जिथे त्यांना ब्राईट लाईट मिळेल, किंवा समजा लाईट तेवढा येतच नसेल तर मग काय करायचं, एखादा LED bulb वगैरे लावायचा, म्हणजे तिथे कसं आहे की त्या झाडांना आवश्यक तेवढा प्रकाश मिळतो आणि त्या झाडांची वाढ चांगली होते. नंतर काय करायचं की आपण आता 8 दिवस ही झाडं इथे ठेवली, पण दर 8 दिवसांनी मग काय करायचं, ही झाडं बाहेर नेऊन ठेवायची आणि दुसरा जो लॉट आहे ना आपला तो इथे आणून ठेवायचा, म्हणजे दुसरी झाडं आहेत ती इथे आणून ठेवायची. म्हणजे ही 8 दिवस बाहेर राहतील त्यावेळेस दुसरी झाडं आत येतील. म्हणजे काय होतं की ह्या झाडांना आवश्यक तेवढा इनडायरेक्ट लाईट पण बाहेर मिळेल आणि मग त्यांना सूर्यप्रकाशाची जेवढी आवश्यकता असते तेवढा सूर्यप्रकाश त्यांना तिथे बाहेर ठेवल्यानंतर मिळतोच. तर अशा प्रकारे आपण ह्यांची काळजी घेतली की आपल्याकडे ही जी indoor plants आहेत ना ते अगदी गुण्या गोविंदाने नांदतात. तर बघा मंडळी, आपण सगळेच पॉईंट क्लिअर केलेले आहेत की माती कशी असली पाहिजे, त्याच्यानंतर आपण पाहिलं की पाणी कसं दिलं पाहिजे आणि आपण हे पण पाहिलं की फर्टिलायझरची आवश्यकता असते का या झाडांना, सूर्यप्रकाश कशा प्रकारे यांना दिला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आपण क्लिअर केलेल्या आहेत. तर मला वाटते सगळेच पॉईंट क्लिअर झालेले आहेत. कुठली कुठली झाडं ठेवली पाहिजेत हे देखील तुम्हाला कळलेलं आहे. तर मंडळी नक्कीच indoor plants अशा प्रकारची सगळी घरात ठेवा, त्यांची छान काळजी घ्या. कारण काय आहे ना, ही झाडं घरात असली की आपल्या घरातली हवा तर शुद्ध होतेच, पर्यायाने घरातली हवा शुद्ध झाल्याने आपलं आरोग्यसुद्धा चांगलं राहतं. कारण आरोग्याच्या अनेक तक्रारी ह्याच प्रदूषित हवेमुळे उद्भवताना दिसतात. तर ही झाडं जर आपण घरात ठेवली ना तर ह्या सगळ्या समस्यांना आपण दूर ठेवू शकतो. तर मंडळी, हे सगळे मुद्दे तुम्हाला पटले असतील, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, ही झाडं तुम्हाला आवडली असतील तर नक्कीच पटकन व्हिडिओला एक लाईक करा, शेअरसुद्धा करा आणि आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया पुढील व्हिडिओत अशाच एखाद्या इंटरेस्टिंग टॉपिकसह. तोपर्यंत नमस्कार.